तुम्ही थोडस परमात्म्याच्या सानिध्यात आहात. तुम्हाला देवाची प्राप्ती कशी अनुभवली तुम्ही जर
मी सांगू का? देव असा कळत नाही. देवाला परा पश्यंती मध्यमा वैखरी चार खाणी ओलांडल्याच्या नंतर थोडा देवाचा अंश मिळेल. देव जवळ आहे पण देव ओळखीत ना आपण जवळ आहे. आत्मान परमात्मा वेगळा नाही, पण हे अज्ञानी लोकांना काय वाटते देव नाही नाही, पण आपल्या आपल्या मनाला या जीवाला जाणून घ्यायचं, आपल्यापाशी देव आहे. आपल्या भक्तीनं प्रेमानं जवळ देव आपल्या, म्हणजे निष्कट्ट भक्ती पाहिजे, निष्काम भक्ती पाहिजे, तर देव का
कारण भक्ती अशी पाहिजे की देवाला कळाली पाहिजे आपली भक्ती. कारण जोपर्यंत आपली भक्ती देवाला कळत नाही तोपर्यंत देव आपल्या जवळ येत नाही.
येत नाही. हा
आणि ज्याला भक्तीमुळे देव कळाला त्याला समजते की देव हाय, आणि म्हणून त्याच्यात आपल्याला आनंद वाटतो, म्हणून आपल्याला देवाची प्राप्ती होते.
हा हा आहे देव. आनंद म्हणजे असं उत्कृष्ट ज्ञान प्रगट होते, शांतीचा अंकुर फुटते, आत्मबोधाचा विस्तार पावते.
आणि भक्तीमध्ये बी नाही देवाला.
काही जणाला दुःखामध्येच देवाची का आठवण येते, सुखात काय येत नाही.
सुख भरपूर आहे, पण सुख भरपूर आहे म्हणून कोणती काय म्हणली होती, देवा सगळं सुख आहे, तू दुरावशील म्हणून मला थोडं दुःख दे,
तर सुखासोबत दुःख आहे म्हणून त्या सुखाची किंमत आहे.
म्हणूनच किंमत आहे. हा,
नुसतं सुख असतं तर दुःखाची किंमत कळाली नाही.
किंमत कळाली नसती.
चंद्रभागी काठी झाली दाटी, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला, कोठे ग माझा सावळा रमला.
संस्कृती जपून हवा आपण जरा काही काळापुरते, आपण जरा पहिलेचा काळ बघितला, आता पुढची जी पिढी आहे आपण पुढच्या पिढीला काय चांगले संस्कार देऊ शकता हे तुमच्यापासूनच मिळते.
वागत नाही तसं राहत नाही, तर त्याला काय करायचं? आता आपल्या सध्यान होतं तेवढं आपण केलं, आता पुढचे आपल्यासारखं ऐकतील म्हणून काय त्याचं.
आताच्या मुलीनं पण आमच्यासारखंच राहावं वाटतंय, पण ती राहत नाही. तर सांगितलेलं त्यांना आपला राग येतोय आणि त्यांनी आपण जसं सासून केलं तसं सुनावणी पण ऐकावं असं वाटतंय.
मग काही महिला प्रसिद्धीसाठी आता तुम्ही काही मोबाईलवर व्हिडिओ बघत असाल, तर आपण एक समाजालाच समाजाला बिघडवायचं काम करू नये, कारण यामुळे समाज सुधरेल का बिघडेल वाटते तुम्हाला?
हो, करू नये. वाईट केलं
महिलांनी संस्कृती आपली जपली पाहिजे.
जपलीच पाहिजे.
आपल्या व्हिडिओ मधून म्हणा, आपल्या बोलण्यातून काय चांगला संदेश मिळू शकतोय, हाच माझा एवढा उद्देश आहे म्हणून मी बोलतोय तुम्हाला.
त्यांनी सांगायले ते योग्य सांगायले, त्यांना कसं कसं वाटतंय आपल्याला काय. पण जसं आता आपण पहिले खानदानाप्रमाणे आपल्याला वाटते आता ही परंपरा चालू व्हावी, पण आता उद्दंड पाहिले उद्दंड देखील असे झाले तर म्हणजे आता आपल्याला बोलाय काही राहिलं नाही. त्यांच्यासारखं नाही वागल्याच्या नंतर काय व्हायले तुम्ही बघायला बघायला का?
हो ना.
हा, मग त्याच्यापैकी त्याच्या त्या भविष्याकडे आपण जातच नाही.
वयोवृद्ध लोक म्हणतात लग्नाच्या अगोदरच मुलगा आपला.
हा, होय, सांगते ही बी तुम्हाला.
बर.
ज्याशी थाळा वाजल्या त्याशी आपला राहते आणि बाजा वाजला त्याशी त्या बाईचा राहते. असं आहे, ही बरोबर आहे.
मग बाजा कोण वाजवतोय?
कोण आपणच वाजवून देता गळ्यात बांधून तुम्हाला.
तसे काही सगळीच मुलं नाहीत, माझे तर मुलं नाहीत बघा तसे.
मी कुणालाच वैयक्तिक प्रश्न विचारला एक समाजामध्ये चाललेलं जे वातावरण आहे का नाही?
नाही नाही, असं सांगते. चाललेलं चित्र विचारायला तुम्ही, मान्य आहे मला बी.
हा. कारण काय होईल, तुमचं जर वैयक्तिक बोललो, उद्या घरी गेल्यावर तुम्हाला सून मिळलेले माझ्याबद्दल बोलू वाटायला.
काय चालले जगात. हो.
आपल्या घरातील वातावरण जी तरुण मुलं आहेत आता आपले नातू पितू ही बघत असतात आणि बघत असताना ती पुढची पिढी तशी तयार होते. कारण आपण जर घरामध्ये चांगलं वातावरण निर्माण केलं तर ती घरात वातावरण निर्माण चांगलंच होते.
चांगलं होतं.
आणि संगत जी आहे ना तुमची चांगली पाहिजे.
मग सत्संग कशाला म्हणेल?
हा.
सत्संग राहावा.
हा.
सत्संग गेल्याशी मार्ग मिळत नाही.
हे महत्वाचं आहे, कारण आपण संगत कुणाशी करतो काय, कारण आधीच म्हणतात की संगतीचे गुण. कारण पहिल्याच्या काळात मध्ये की एक गुलाबाचं झाड बेसरमाच्या झाडात वापरतात, त्याचा बी कलर त्या बेसरमाच्या फुलासारखा झालता.
ससा झालता, हा.
मग तसं संगत माणसाची चांगली पाहिजे.
चांगली पाहिजे.
हा.
दही दूध विकण्या राधे जाऊ नको दूर, माझ्या मनाला वाटे बाई भारी उर उर, माझ्या मनाला वाटे बाई भारी उर उर. काना तुझ्या मुरलीने जीव वेडा झाला, काना तुझ्या मुरलीने जीव वेडा झाला. रस्ता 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 बंद केला गरादे जाऊ देणार नाही, रस्ता बंद केला गरादे जाऊ देणार नाही.
हा.
बोला काय बोला मॅडम आहेत ना ह्यांना.
बोला मॅडम.
मॅडम आहेत का?
मॅडम आहेत.
नाही नाही, एक मी जर शिक्षकांना थोडं मारलं तर अनेक पालक मुलं शिक्षकाकडे इकडे येतात, आमचं लेकरू शिकू द्या न शिकू द्या पण मारू नका. आता सरकारनं सुद्धा कायदा केलाय की मुलाला मारायचं नाही. तुमच्या हाताखाली लेकर कशा पद्धतीने घडतील आणि तुम्ही काय मार्गदर्शन देता आणि कसं शिकवता?
अगोदर आपण जेव्हा शाळा शिकायचो, आपल्या काळामध्ये शाळा शिकली आपण, त्यावेळेला शिक्षक आपल्याला मारायचे, त्याच्या भीतीने आपण अभ्यास करायचो.
हा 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 हा
आता सध्याच्या काळामध्ये भीती नाही, त्यांच्याकडे खूप चान्स आहे.
हा.
मोबाईल असल्यामुळं ते कुठल्याही गोष्टी म्हणजे व्हिज्युअल त्यांना दिसू शकते, म्हणजे बघून ते शिकू शकतात. परंतु सध्या मानसिकता असं झालं की जे चांगलं बघायचं ते विद्यार्थी कमी बघतात आणि जे गरजेचं नाही त्याच्यामध्ये त्यांचा वेळ जास्त म्हणजे वाया चाललेला आहे. आणि एक 10% विद्यार्थी खूप म्हणजे उपयोग चांगला करून घ्यायलेत मोबाईलचा, की त्याच्यामुळे त्यांचं खूप इम्प्रूव्हमेंट व्हायले. परंतु 90% विद्यार्थ्यांचं म्हणजे लॉस व्हायला सध्याच्या ह्याच्यामध्ये. आपली शिकवण्याची पद्धत तीच आहे, म्हणजे आम्ही मागं आपण जे शिकलो तसंच आता सध्या पण आम्ही शिकवायलो, परंतु बाहेरच्या वातावरणाचा त्याच्यावर खूप परिणाम व्हायला.
तुम्हाला असं वाटतंय का एक आपल्या भारतीय संस्कृती जपण्याचा एक धडा निघावं कारण
हो, 100%, 100%.
कारण प्रगती खूप होत चालली आहे, पण आपली जी संस्कृती आहे ती संस्कृती संपुष्टात येऊ लागली.
शाळेमध्ये तर आम्ही सांगत असतोच विद्यार्थ्यांना, परंतु घरून पण थोडंसं वातावरण पालकांचं असं झालं की फक्त ते विद्यार्थ्यांना अभ्यास, मार्क, तुला एवढे मार्क पडायला पाहिजे, पहिला नंबर यायला पाहिजे, एवढंच त्यांचं पालकांचं असते सध्याच्या काळामध्ये. परंतु तू कसं वागायला पाहिजे, तू चोरी नाही करायला पाहिजे किंवा वाईट नाही वागायला पाहिजे, हे जे संस्कार आहेत ते थोडेसे कमी व्हायला विद्यार्थ्यांमध्ये.
म्हणजे तुमचा सांगण्याचा उद्देश आहे की जसं शिक्षकावर बी काही जबाबदारी आहे तसं आई-वडिलांवर बी जबाबदारी आहे आणि आई-वडिलांनी बी आपल्या मुलाकडे लक्ष देण्याची.
जे आपल्याला पालकावर सुद्धा, हा. अभ्यासापेक्षा महत्व ह्या बाकीच्या गोष्टींना पण त्यांनी द्यायला पाहिजे. अभ्यास तर असतोच विद्यार्थ्यांचा पण.
मॅडमचा सांगण्याचा एवढाच उद्देश आहे की कारण आई वडिलाचं पण काही कर्तव्य आहे, जसं शिक्षकाचं कर्तव्य शाळेमध्ये आहे तसं आई वडिलाचं बी मुलावर संस्कार देण्याची गरज आहे. पण असं वाटतंय का तुम्हाला हे मोबाईल निघाल्यापासून जरा खोटं लय लोक बोललेले आहेत?
कळत नाही.
बोलायले तर 100% बोलायले.
माणूस लबाडा, मोबाईल
मोबाईल आवड नाही.
त्याला कशा पद्धतीचे यूज करता त्याने त्याला आपल्याला वापर देते त्याचा, आपण जे पाहायचं का न पाहायचं.
करता.
पण तुम्हाला वाटतंय का थोडीशी मोबाईल निघाल्यापासून ही तरुण पिढी काय बिघडत आहे? कारण
बिघडली असेल, बिघडते म्हणजे काय?
आता लहान लहान लेकराच्या हातात बी मोबाईल आहे.
साधं दूध पिण्यात लेकर जेवणात असं पुढे ठेवली अशी. आईचं ऐकणार ना कुणाचं आहे ना, मोबाईलचं ऐकते जेवते.
म्हणजे मोबाईलच ऐकत.
हा, मोबाईलचं त्याच्यावर बघून ऐकते जेवते.
मोबाईल हातात मोबाईल अगोदर पाहिजे पुन्हा जेवण.
म्हणजे एक हात मोबाईलच
हो, आणि एक हात चार आहे.
पण आताच्या काही महिला बरं का, लेकरू रडला की पहिला आपण मांडीवर
लक्का लक्का हलवीत होता.
आणि काहीतरी लोरी सुनवायची, म्हणजे लोरी.
काय तर गाणं म्हणायचं त्यांना.
आता मोबाईल दिलेला कार्टूनचा, असं वाटणार नाही का पुढे चालून काय या तरुण वयामध्ये काय डोळ्याचे परिणाम होतील मुलावर, काय कानाचे परिणाम होतील? असं काय?
आताच व्हायले. व्हायले.
आताच व्हायले, आता.
आताची जी पिढी आहे का नाही मानसिक तणावाखाली आहे. काय त्यांचं मन जे आहे का ना समाधान नाही. काय मोबाईल मध्ये बघण्यासारखं खूप आहे, हजारो व्हिडिओ आहे. तुमच्या मोबाईलची बॅटरी संपल, तुमचं बॅलन्स संपल, पण व्हिडिओ संपल.
चांगलं जी चांगलं बघायचं ती बघत नाही, ती काढून टाकते तर दुसरंच बघत बसते. कसे डोळे आणि कान राहतील? असं म्हणणं.
कारण आपल्याला जेवढं मोबाईल मध्ये, मोबाईल हा चांगला बी खूप आहे आणि वाईट कारण या मोबाईलमुळे आता कसं आहे, मानसिक तणावाखाली तरुण पिढी चालली आहे.
वाईट बी खूप आहे, बरोबर.
जेवढं कामाचं आहे तेवढंच त्या मोबाईल मध्ये युज करावं.
बरोबर आहे. पण असे करणारे कमी आहेत, कमी आहेत आता. वर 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 कमी भार आलाय असं ऐकण्याचा. हा.
बाहेर जाताना बी की त्याला असं कळणार, दुसऱ्याच्या घरी मध्ये चाललेलं सहित कळणार
रस्त्याला धडक द्यायले.
मग घरी बघू जा, घरी बघत बघत बाहेर निघालं का त्याला ती तुम्ही मी कोण बोलला तर बी समजत नाही. बघत बघतच ती दुसऱ्याच्या घरी चाललेलं आणि धडक दिलं त्याला समजत नाही. ते असं झाले वातावरण.
मग तुमचा उखाणा राहायला घेऊन टाका.
सागवानी टेबलावर साखरेचा बगळा, दिगंबर पाटलाच्या नावाला येळ गेला सगळा.
बर बर, नाव तर थोडस आपण येळ लागला नाही.
हा, येळ लागत आहे. चांदीच्या डबीत केशरी चुना, दिगंबर पाटलाचं नाव घेते बदलून आणखीन पुन्हा.
बर.
पहिले जी जी उखाणे आहेत थोडं देव धर्मावर आपल्या संस्कृतीवर अवलंबून आहेत.
महाडीवर, पानावर, इड्यावर राहतो.
जरा लय पडक्या घरात चालू, जरा जरा थोडं जवळ जरा. हा, हा, हा.
आडभीतीवर पडभीती, पडभीतीवर दिवळी, दिवळीत होती बनशी गाव, बनशी गावात पांजन भाऊ, पांजन भावात तीन शिंगरा, बघ चांदिस्त घोड्याच्या खोगरा, चला जाऊ नगरा, नगराचे पत्र, सोलापूरचे धोत्र, पन्नासाची घेतली गाडी, त्याचा झाला चक्काचोर, चटक्याचा पटका, पटक्याची बंडी, बंडीचा लिहिला साच्या, सोलापुरात आणला काच्या, एका रोटीचं घेतलं पीठ, त्याला नाही दूध, त्याला आली माईची सूद, माईच्या सुदीचा लिहिला घोडा, गारगोंडावर जोडा, निवतीच्या ठेसनावर सांगते उजेगरा, पाडाचा आंबा वाहते महादेवाला, समजा देश फायला पण सिद्धेश्वर शेट्टी पलटण देश राहिला.
बर बर, लय दिवस लागले असतील एवढा लांब लचक.
महादेवाच्या पेंडीवर बेल वाहते वाकून, साहेबरावचं नाव घेते सर्वाचा मान राखून.
बर, ही नाव सगळ्या महाराष्ट्राच्या महिलांना पाठ आहे का म्हणतो मी, महादेवाच्या पिंडीवर बेलवाती वाकून. हा? समोरच बसलेत का म्हणून लाज आलाव का?
नाही लाजत.
घरी गेल्यावर काय म्हणताल मग?
त्या म्हणत नाही.
हा, मग म्हणत नाही तर आनंदात घ्या की चांगला घ्या.
ते महादेव मी पार्वती आहे म्हणून काय म्हणणार?
असं आहे का? खरंच काळे सवळे महादेव आहेत आणि तुम्ही पार्वती आहात.
<laughs>
हा, बरं घ्या एक.
आशिल्याच्या लेकीने आशिल्याने वागावे, तुळसारखे वाढावे, मेणबत्ती सारखे जळावे, सातलिंग पाटील पती असता आणखीन काय मागावे.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. खूप चांगला घेतला उखाणा.
चांदीचा करंडा निऱ्याच्या घोळात, चांदीचा करंडा निऱ्याच्या घोळात, प्रकाश स्वामीचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, सुरेश पाटील कृष्ण ते मी त्यांची राधा.
साडी फॅशनची पदर कसा?
बरोबर.